नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचं दणकावून स्वागत हा. आणि आता दीदी आणि इलियत तेजी वगैरे, तर आम्ही सगळे जात आहोत धबधब्यावर परत एकदा. तर धबधब्यावर जाऊया आणि काय मजा करतात ती पण बघूया. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. आहे तो पाजरावर जाऊन येतो. ना मग तू हा
होय.
पाणी भरपूर आहे थंय. ऐकलं काय? पाणी भरपूर आहे. चष्म्याची पेटी आणलं काय?
चष्म्याची पेटी नाही दिली तुका?
हा चष्म्याची पेटी
नाही.
मग
मग
दुकानदारान चष्म्याची पेटीच देऊ नाही तुका? मग पेटी वांगडा ठेवायची ना.
चला पटापट. आता आम्ही धबधब्यावर पोचतलो थोड्याच वेळात. मी बघा बॅग पण माझी घेतलंय, पर्सनल एक बॅग आहे माझी, ती ती घेतलेली आम्ही. त्याच्यात काय आता मग बघूया. चला आता जाऊया आपण धबधब्यावर. आता पोचतला. सकाळची लावाज कल पण येऊचा होता पण कल चुकला माका, मग कल येऊक नाही मी. तर आत्ता येईल तेजी आणि येली मग आत्ता येईल. बघलं धरण?
आम्ही आलेलो.
हो ते ते टोकापर्यंत होतं. चला. तेजी आणि इली धबधबा बघू. तशी इली काय त्यांचे फेरी असतात मे महिन्यात पण, पण पावसाळ्यात जरा कमी होता आणि आता पावसाळ्यात इली.
आम्ही इलाव धबधब्यावर आणि पोचलाव. तर मी काय आंघोळ करत नाही, पण तेजी आणि आंघोळ करतात, भावजी खाली असत. धबधब्यात पाणी पण बऱ्यापैकी कमी झालं आता. आणि सकाळी सकाळीच पर्यटक पण इले. आज 7 दिवसाचा गणपती विसर्जन असतला, तर शेवटच्या दिवशी गणपती म्हणजे धबधब्यावर आंघोळी करूनच पूजा करतले वाटतं. तेजी आणि पण मस्त मजा करतात. ए कशी आहेत भजी अन्वी? तर आम्ही आता कांदा भजी पण घेतला. हय दीपू दादाकडे ऑर्डर दिलेला, त्यांना मस्तपैकी गरम गरम 2 प्लेट कांदा भजी बनवून दिल्या ना आमका, छानपैकी एकदम कुरकुरीत. आणि आंघोळ पण मस्त झाली हा. मी हय त्या बाजूक माझा टी शर्ट पण सुकत टाकलाय कारण भिजलेला पावसात. आणि आता मी भजी बिजी खाऊन झाली की परत एकदा डुबकी मारतलाव आणि मग जातलाव घराक. आंघोळ झाली मस्तपैकी. अन्वी, आंघोळ झाली की नाही? हां, तर आता आम्ही घराक जातो. भजी पण खाऊन झाली आहेत. तर घराकडे काय केलं नाही बघूया. तर जाऊया घराक. आंघोळ मस्त वाटलं आज करूक. मी काय खाली नाही केलेलं आहे, पण हे वरती केलं आहे. तर आता आमची स्वारी चालली घराक. चला चला पटापट. चला पटापट.